सुनील साळवे यांनी आरटीईमध्ये काढलेल्या माहितीनुसार रश्मी बर्वे यांचे जात पडताळणी प्रमाणपत्र खोटे ठरले असून ते न्यायालयाने रद्द केलेले आहे. एखादा व्यक्ती खोटं जात वैधता प्रमाणपत्र वापरून लाभ घेत असेल तर ती वैधता जात वैधता पडताळणी समितीने रद्द करावी अशी तरतूद आहे. या समितीला तसा अधिकार मिळालेला आहे. एखादी व्यक्ती खोटे जात प्रमाणपत्र बनवून निवडणुका लढतात व त्या रद्द झाल्यास आमच्यावर खापर फोडत आहेत, हे मात्र दुर्दैव आहे, असे आशिष जयस्वाल यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पुढे आशिष जयस्वाल म्हणाले की माझ्याही अनेक कार्यकर्त्यांचे जात प्रमाणपत्र रद्द झाल्यामुळे आम्ही कोणावरही खापर फोडले नाही, तर आम्ही दुसरे उमेदवार उभे करून निवडणुका लढलो. परंतु रश्मी बर्वे यांनी आमच्या पक्षावर आरोप न करता न्यायालयावर विश्वास ठेवावा हेच आमचे म्हणणे आहे.
दुटप्पी भूमिका ठेवायची नसते. एक तर तुम्ही सांगून टाका की ज्युडिशियल विश्वास आहे किंवा एक तर सांगून टाका की ज्युडिशियल विश्वास नाही आहे. मग ज्या ज्युडिशियल विश्वास नाही त्या ज्युडिशियरी जाता कशाला? दुसरं की ज्युडिशियरीवर अशा पद्धतीचे आरोप करणं हे कोणाला योग्य नाही. आपण निर्णय माझ्या बाजूने आला तर कोर्ट बिघडलं आणि माझ्या माझ्या विरोधात आला तर कोर्ट बेकार झालं, माझ्या बाजूने आला तर बरोबर, असं होत नाही, हे चुकीचं आहे ना. दुसरं, नवनीत राणाच्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांच्या व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये ते रद्द झालं, त्याच्यावर स्थगिती झाली, हे सर्व प्रक्रिया सुरूच असते. इंतरिम स्थगिती कोणी दिली असेल त्यांचंच म्हणणं असेल की मला काही अधिकची बाजू मांडायची आहे, ऑलवेज ओपन आहे. जर ते एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी महाराष्ट्राचे रहिवासी असतील तर त्यांना पुरेपूर हक्क आहे आपले कागदपत्र सादर करायचं, आणि ज्यांच्याकडे कागदपत्र असतील तर त्यांना शंभर टक्के व्हॅलिडिटी मिळायला पाहिजे, नसतील तर ते रिजेक्ट झाली पाहिजे. हायकोर्ट याची शहानिशा करणार आहे ना, परंतु हायकोर्टाने या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालयाने रिस्टोर केलेलं नाही. म्हणजे शब्दाचा फरक आहे, इंटरप्रिटेशनमध्ये फरक पडतो. अंतरिम स्थगिती म्हणजे रिस्टोरेशन होत नाही. अंतरिम स्थगिती म्हणजे ठीक आहे, तुम्हाला अधिक काही कागदपत्र सादर करायचे असेल, काही व्हॅलिडिटी तुमचं ऐकलं नसेल तर आम्ही ऐकून घेऊ, आणि ऐकून घेतलंच पाहिजे. प्रत्येक माणसाला ऑपॉर्च्युनिटी पाहिजेच. आणि आम्ही देखील, आमची देखील ही भावना आहे की जर त्यांच्याकडे एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचे दाखले असतील आणि व्हिजिलन्सने जी इन्क्वायरी केली आहे तो जर अहवाल खोटा असेल आणि त्यांचे मध्य प्रदेशमधलं वास्तव्य हिवरा सिरिजवाड तालुका पांढुर्णा, तिथले त्यांची शेती, तिथले त्यांचे मतदार यादी, तिथलं त्यांचं घर, तिथलं त्यांचं सर्व काही मतदार यादीत नाव सहित शिक्षण सहित हे जर खोटं असेल तर त्यांनी जरूर प्रूव्ह करावं ना. परंतु महाराष्ट्राचे कागद शून्य आणि मध्य प्रदेशचे कागद पूर्ण, आणि तरी सांगा तुम्ही नाईन्टी सेव्हनच्या पूर्वी महाराष्ट्रात वास्तव्य नसताना एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी महाराष्ट्रात वास्तव्य होतो असं खोटं सांगणं हे जास्त दीर्घकाळ टिकू शकत नाही. सत्य हे परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता. त्यामुळे जे सत्य आहे ते हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट निर्णय करेल. नवनीत राणाच्या प्रकरणामध्ये सुद्धा जर तिच्याकडे पुरावे नसतील तर ते रिजेक्ट होईल आणि काही कागद असतील तर ते होईल. ते प्रत्येक केसमध्ये, फक्त नवनीत राणाशी कशाला, या राज्यामध्ये आणि देशामध्ये प्रत्येक पॉलिटिकल पार्टीचे लोकप्रतिनिधी हे अपात्र झाले आहेत. हजार शेकडोच्या संख्या त्याची, एका दिवसाचं नाव कशाला घ्यायचं? त्यामुळे जे निर्णय होईल ते नियमानुसार होईल, कायद्यानुसार होईल आणि जे संविधानामध्ये जे लिहिलेलं आहे, जे मानवी दिनांक आहे त्याच्या नि जे निकष आहेत त्याच्यानुसार होईल.
च्या जो निर्णय लागला जात वैधता प्रमाणपत्राचा, म्हणजे काही वेळा अगोदर मॅडम फॉर्म भरायला जातात, जायच्या राहते आणि त्वरित निर्णय येतो की जात वैधता प्रमाणपत्र त्यांचं वैध आहे आणि एकीकडे रश्मी बर्वे यांच्यावर अन्याय होतो त्याच वेळेला, म्हणजे हे हे कसं एकीकडे सुप्रीम कोर्ट निर्णय देतो.
हे बघा, मी आपल्याला परत सांगितलं की मी कोणाचीही बाजू घेत नाही आहे किंवा कोणाच्या विरोधात बोलत नाही आहे. मी काय म्हटलं की तुम्ही महाराष्ट्रामध्ये तुम्ही मीडियासमोर येऊन आपलं डॉक्युमेंट दाखवा ना. आणि एक मिनिट, जर ते म्हणत असतील की ते मध्य प्रदेशमध्ये, मी कोणच नाही नाकारणार, मी तर उलट तुम्हाला सांगून राहिले की हो ते हिवरा सिनेडवार तालुका पांढुर्णा इथले रहिवासी होते, हे तर मी तुम्हाला सपोर्ट करून राहिलो ना. मी त्याला डिनाय करून राहिलो का? मी रश्मी बर्वे यांना सपोर्ट करून राहिलो. हे बघा, परंतु व्हॅलिडिटीच्या समितीच्या समोर त्यांनी असं म्हणणं की माझे वडील अशिक्षित होते, मी इथली रहिवासी आहे नरखेड तालुक्याची, याच्यावर आक्षेप आहे. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही मध्य प्रदेशचे रहिवासी आहे, जगातले कुठले रहिवासी असेल सांगा, मला काही अडचण नाही, तिथले कागदपत्र द्या. आताही तुम्ही मीडियासमोर येऊन जर तुमची प्रेस असेल तर तुम्ही ते कागदपत्र सादर करू शकता, काही अडचण नाही. इतकी मोठी मीडिया आहे, जनता सर्वोपरी आहे, तुम्ही मीडियाचे आधारस्तंभ, तुमच्यासमोर त्यांनी एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचे दाखले इथं देऊन द्या आणि तुम्ही ते प्रसिद्ध करून टाका, आम्हाला काय हरकत आहे? ते प्रत्येक प्रत्येकाचे तरी हे बघा, त्यांच्या समोर एक पॅरामीटर आहे, एकोणीसशे पन्नासचे पुरावे दाखवा, कोतवाल पंजी दाखवा, रजिस्ट्री दाखवा, बँकेचे पासबुक दाखवा. तेव्हा आधार कार्ड नव्हतं, परंतु रजिस्ट्रीमध्ये पहिले कास्ट लिहिली जात होती. हे एक व्यवस्था आहे जो या देशामध्ये कुठल्याही पार्टीचं सरकार देशात आणि राज्यात आलं तर आपण विंग ती एस्टॅब्लिश केलेली आहे. सरकार येतात आणि जातात आणि ही जी नियुक्ती आहे क्वाझी ज्युडिशियल अथॉरिटी राहते, त्याच्यावर हायकोर्ट सुप्रीम कोर्ट आहे ना. हा झाला पहिला विषय, त्यामुळे असं म्हणणं चुकीचं आहे. दुसरं जर तुमचं म्हणणं आहे त्याचं उत्तर मी देतो. हे बघा, प्रत्येक राजकीय पक्षामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, बबलू बर्वे आणि हे बर्वे फॅमिली हे पहिल्या शिवसेनेत होते, हे काँग्रेसमध्ये गेले. राजू पारवे सुद्धा पहिले शिवसेनेत होते. राजू पारवेंचा प्रवेश झाला होता पहिले शिवसेनेत, नंतर ते काँग्रेसमध्ये गेले, नंतर आता स्वगृही परतलेले आहे, लक्षात घ्या.
तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला याच्या पुराव्यानिशी माहिती देतो. तर त्यामुळे अशा पद्धतीत दुसरं असं की हे राजकारणामध्ये अनेकदा या ठिकाणी कृपाल तुमाने हे देखील काँग्रेसमध्ये होते पूर्वी, जेव्हा त्यांना आम्ही तिकीट दिली, मी स्वतः त्यांना घेऊन मुंबईला गेलो होतो रिझर्वेशन झाल्यानंतर, ते सेवादलचे सदस्य होते. तर ते काय विषय आहे त्याच्यात अशा पद्धतीने प्रत्येक गोष्टीमध्ये काही गोष्टी पकडून बोलणं हे बा बरोबर नाही आहे. म्हणजे आता जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते शिवसेनेत होते पहिले, आणि राजीव पारवे देखील शिवसेनेत होते. उद्धव ठाकरे साहेब माझ्यासमोर प्रवेश झाला होता, मी म्हणजे मला माहीत आहे ते. तेव्हा त्यांनी जेव्हा मी कृपाल तुमानेला तिकीट दिली होती तेव्हा राजीव पारवे खूप माझ्याकडे माझ्याकडे विनंती करत होते की मला तिकीट द्या, यावेळी त्यांना मिळाले. त्याच्यात काय की ज्या लोकांचे जातीचे प्रमाणपत्र रद्द होतात, तुम्ही तो कायदा वाचा, त्याच्यात काय लिहिलं आहे, भूतलक्षी म्हणजे पूर्वलक्षी प्रभावांत रद्द होतो. हे मी नाही म्हणत, म्हणजे काँग्रेसची सरकार जेव्हा महाराष्ट्रात होती त्यांनी हा कायदा केलेला आहे आणि तो रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने होतो, हा कायदा केलेला आहे, रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने होतो. आणि त्याच्यामध्ये जी तरतूद आहे की जी तरतूद या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या बाबतीत लागू आहे ती त्यांना लागू राहील, त्यांच्यासाठी काही वेगळे नियम नाही लागणार, दुसऱ्यासाठी वेगळं नाही लागणार. जे तरतूद कायद्यामध्ये आहे, कायद्यासमोर सर्व सारखे आहे.
तुम्ही सांगा.
आता ते जे सर्वांसोबत झालं ते त्यांच्यासोबत होईल. आपण आम्ही आम्ही त्याची तक्रार आमची नाही आहे, त्याच्यामुळे तो तक्रारकर्त्याला हा प्रश्न विचारला तर जास्त योग्य राहील. तक्रारकर्त्यानेच ते तक्रार आयुक्ताकडे दिली, आयुक्तांनी त्याच्यावर निर्णय घेतला, तो निर्णय अजून मी वाचलेला नाही, पण ते त्या निर्णयामध्ये त्या संदर्भामध्ये काही भाष्य आहे का ते तपासावं लागेल. आणि जर असेल, जेव्हा डिस्क्वालिफिकेशन करतात तर माझ्या असं माहितीप्रमाणे माझा जो ज्ञान आहे त्याच्याप्रमाणे ते वसूल करणं आणि रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट म्हणजे जसं मी सांगितलं वाईड ॲब इनिशिओ कायद्यामध्ये, तर तसं जसं इश्यू करणं वाईड आहे तसं ते निवडून भूतलक्षी प्रभावाने म्हणजे काय त्याला पूर्वलक्षी प्रभावाने रद्द होतो असं त्याच्यातली तरतूद आहे. तर तो कायदा आहे, त्याच्यामध्ये मी आशिष जयस्वाल त्या कायद्याला वेगळं करणारं कोणी होत नाही. हां, दुसरा प्रश्न होता की तो गुन्हेगारी स्वरूपाचा आहे. कसं झालं आता रामटेक ही प्रभू रामाची भूमी आहे, रामटेकचा मतदारसंघ हा रामाच्या नावाने ओळखला जातो. जेव्हा याचं नाव उमरेड झालं होतं तेव्हा आम्ही खूप लढाई लढलो की याचं नाव रामटेक व्हायला पाहिजे, कारण की राम हे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत आहे. आणि आपल्याला माहीत आहे की पूर्ण देशामध्ये आज राममय वातावरण आहे. त्यामुळे रामटेक मतदारसंघातून निवडून गेलेला प्रतिनिधी हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असावा की केव्हा त्या क्रिमिनल, दुसरं असं की जे क्रिमिनल बॅकग्राऊंडचं आहे तर ते अफिडेविटमध्ये मांडावं लागतं आता आणि ते पेपरमध्ये सुद्धा द्यावं लागते. तर ते तुम्ही जर त्यांचं अफिडेविट चेक केलं तर चारशे वीसचे किती गुन्हे आहे, बोगस रॉयल्टी छापण्याचे कसे गुन्हे आहे, हे सर्व तुम्हाला दिसेल. हे माझ्या तोंडातून कशाला बोलता, परत मी असं बोललो असं होईल. तर ते तुमच्या त्यांच्या अफिडेविटमध्ये आहे आणि ओपन पब्लिक डोमेनमध्ये आहे, तो निवडणूक आयोगाच्या वेबसाईटमध्ये आहे. तर त्यामुळे त्या संदर्भामध्ये महा रामटेक लोकसभेची जनता ही प्रभू रामचंद्राच्या मार्गावर चालणारी, त्यांना आदर्श मानणारी आहे. तर ते या मतदारसंघातून त्यांना कशा पद्धतीचा खासदार पाहिजे म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या की प्रामाणिकतेने काम करणारा जे कोणी असेल, जेवढे उमेदवार असेल त्यापैकी जो यासाठी पात्र वाटेल त्यांना ते निवडतील. लोकशाही आहे, त्यांना स्वतंत्रपणे, स्वतंत्र माणसाला स्वतंत्र विचार करून मत द्यायचा अधिकार आहे.
maharashtra T V twenty four साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.